नमस्कार, मी सुनीता पोटे. आज मराठी भाषा दिनाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अलवार कधी तलवार कधी, अलवार कधी तलवार कधी, पैठणी सुबक नऊवार कधी, पैठणी सुबक नववार कधी, कधी कस्तुरीचा दरवळ दैवी, कधी कस्तुरीचा दरवळ दैवी, ती तालासुरांवर दरवळ कधी, ती तालासुरांवर दरवळ कधी. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दर्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दर्याखोऱ्यातील शिळा. आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या मनामनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. कविवर्य सुरेश सुरेश भटांच्या या काव्यमय पंक्ती, या काव्यमय ओळीतूनच आपल्याला मराठी भाषेचं गौरव, मराठी भाषेचा अभिमान, मराठी भाषेची महती आणि मराठी भाषेचा गोडवा आपल्याला दिसून येतो. सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच जागतिक मराठी राजभाषा दिन, आपल्या मातृभाषेचा गौरव दिन, आपल्या मायबोलीचा सन्मान दिन. या पवित्र मराठी मातीच्या उदरात जन्म घेणारे माझे मराठी बांधव, मराठीची जाण, मराठीची मराठी संस्कृतीची जाण असणारे मराठीचे साक्षीदार आणि वारसदारांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त सर्व मराठीच्या शिलेदारांना मराठमोळ्या लाख लाख शुभेच्छा. काहींना ज्ञात असेल तर काहींना अज्ञात. अजूनही अज्ञात असणाऱ्यांना, मराठी जनांना मराठी भाषा दिन फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारीला साजरा का करायचा हे माहीत आहे का? नाही ना? तर ऐका. तर मित्र हो, सत्तावीस फेब्रुवारी मराठी साहित्य विश्वातील दैदिप्यमान व्यक्तिमत्व असणारे, मराठी साहित्याचा मानदंड असणारे आपले लाडके कवी, कविवर्य श्री विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर यांनी महाराष्ट्राच्या साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. वि स खांडेकरांनंतर मराठी साहित्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवून देणारे हे महान साहित्यिक. त्यांच्या या स्मृतीला अभिवादन करून आणि आपण त्यांचा हा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून शासनाने देखील साजरा करण्यात आपल्याला मान्यता दिलेली आहे.
तर अशा या कुसुमाग्रजांच्या लेखणीतून रस बाहेर पडलेले अमृततुल्य शब्दरसाने माझी मराठी भाषा श्रीमंत झालेली आहे. तसेच कुसुमाग्रजांनी आपले उभे आयुष्य मराठी भाषेच्या समृद्धीसाठी आणि संवर्धनासाठीच व्यतीत केले. माझ्या मराठी भाषेचा गोडवा गाताना, थोरवी गाताना तर कुसुमाग्रजांनी अतिशय सुंदर असे वर्णन केलेले आहे की किती किती गोड आहे माझी मराठी भाषा, किती थोर आहे माझी मराठी भाषा आणि किती श्रीमंत आहे माझी मराठी भाषा. चला तर आपण माझ्या या मराठी मायबोलीचा इतिहास जाणून घेऊया. काय आहे बरं या माझ्या मराठी मातीचा इतिहास? मित्रांनो, माझी मराठी भाषा ही काही काल परवा जन्माला आलेली नाही, तर हिच्या प्रत्येक पुत्राला गौरव वाटावा अशी ही मराठी भाषा आहे. असा हा मराठी भाषेचा ठेवा आणि सर्वांनाही हेवा वाटेल असा गौरवशाली इतिहास लाभलेला आहे. आणि त्या इतिहासानेच अशी श्रीमंत झालेली, असा श्रीमंत गौरव लाभलेला अशी ही माझी मराठी भाषा. माझ्या मराठी भाषेला कुसुमाग्रजांनी आपल्या मराठी भाषेला उत्तुंग शिखरापर्यंत पोचवण्याचे काम त्यांच्या लेखणीतून काव्य, नाट्य, कथा अशा ग्रंथातून केले आहे. आपल्या देशात चारशे वर्ष मोगलांचे दीडशे वर्ष चारशे वर्षापूर्वी मोगलांचे दीडशे वर्ष राज्य होते, तरी देखील माझ्या मराठी भाषेचा, माझ्या मराठी भाषेच्या अस्मितेला, समृद्धतेला तडा गेला नाही. इतकी कणखर आहे मराठी भाषा, इतका कणखर कणा आहे आणि असा कणखर कणा आणि बाणा असलेली माझी ही थोर अशी माझी मराठी भाषा. मराठी भाषेचे अस्तित्व दोन हजार वर्षापासून प्राचीन काळी मराठी धर्म मराठी धर्म भाषा ही ज्ञानभाषा नव्हती, पण तिला दर्जा नंतर शासनातर्फे दिलेला आहे. अमृतातेही पैजा जिंकणाऱ्या मराठी भाषेचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. मराठी भाषेचा हाच गोडवा कित्येक साहित्य साहित्यिकांनी आपल्या गीतातून गायलेला आहे, वर्णन केलेलं आहे. मराठी भाषेचा जन्म नेमका कोणत्या भाषेपासून झाला आहे याबद्दल अनेकांनी वेगवेगळी मते मांडलेली आहेत. कोणी म्हणतात वैदिक संस्कृतीपासून, तर कोणी म्हणतात प्राकृत भाषेपासून झाला आहे. भारतातील प्रमुख बावीस भाषांपैकी मराठी एक भाषा आहे. महाराष्ट्र आणि गोवा या राज्याची मराठी ही अधिकृत राजभाषा झाली होती. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकसंख्येनुसार मराठी जगातील पंधरावी भाषा आहे व भारतातील चौथी भाषा आहे.
असा तिला तो मान मिळालेला आहे. ती मराठी भाषा सप्तसुरा स्वरांवर स्वार कधी झाली हे कळलेच नाही. हे कळले हे तिचे तिच्या प्रतिष्ठेवरच अवलंबून आहे. तिची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी तिचा सन्मान राखण्याची जबाबदारी आपल्या या प्रत्येका प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकाची आहे. येणाऱ्या काळात ही जबाबदारी सर्वांनी एकत्रितपणे निभवायला हवी आणि मराठीचा ध्वज आणखीन आहे त्यापेक्षाही उंच वाढवायला हवे, उंचवायला हवे. मग अशाच या मराठी भाषेचे काही गुणगान आपण या काव्यातून केलेले आहे. कशी आहे माझी मराठी भाषा? अहो ऐकताय ना? माझ्या मराठीची शान, महाराष्ट्राची शान, मराठी संस्कृतीची जाण. मला एकाने विचारले, तू मराठीत का पोस्ट टाकते? आणि मी त्यांना उत्तर दिले, असे उत्तर दिले, अहो आमच्या घरात तुळस आहे, मनी प्लांट नाही. आमच्या घरच्या स्त्रिया मंदिरात जातात, पबमध्ये पार्टी करायला जात नाही. आम्ही मोठ्यांना नमस्कार करतो, त्यांच्या डायरेक्ट गळ्यात मिठी मारत नाही. काकीची जागा आता आंटीने घेतली, घरची भाकरीची जागा मॅगी पिझ्झाने घेतली. आपली संस्कृती लोप पावण्यापूर्वी ती जपली पाहिजे. तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज केलात तरी मी रिप्लाय मात्र मराठीतूनच देणार आहे. आम्ही मराठी आहोत आणि मराठीच राहणार. अरे गर्व बाळगा आपण मराठी असल्याचा, बरोबर आहे ना? तर बाळगायलाच हवे. माझ्या मराठी भाषेमध्ये शृंगार पण किती आहे. शृंगार मराठीचा नववधू परी, शृंगार मराठीचा नववधू परी, अनुस्वारांचं कुंकू भाळावरी, अनुस्वारांचं कुंकू भाळावरी, प्रश्नचिन्हांचे डुल डुलती कानी, प्रश्नचिन्हांचे डुल डुलती कानी, पूर्णविरामाची नथ भर घाली, पूर्णविरामाची नथ भर घाली, काना काना जोडून राणीहार केला, काना काना जोडून राणीहार केला, वेलांटीचा पदर शोभून तिला, वेलांटीचा पदर शोभून तिला, मात्र्यात गुंफिले चाफ्याचे फूल, अहो मात्र्यात गुंफिले चाफ्याचे फूल, वेणीत माळता पडे भूल, वेणीत माळता पडे भूल, उद्गारवाचक छल्ला असे कमरेला, उद्गारवाचक छल्ला असे कमरेला, अवतरणाची लट खुलवी मुखड्याला, अवतरणाची लट खुलवी मुखड्याला. कशी सांज शृंगार करून नटलेली आहे माझी मराठी. तर चला मग आपण आपली ही भाषा वाढवूया, रुजवूया आणि फुलवूया. अंगणात कविता उतरल्या अती, अंगणात कविता उतरल्या अती, त्या मी वेचू कशा आणि किती, त्या मी वेचू कशा आणि किती. शांताबाईंची बाग आणि सुर्वेंची गिरणी, शांता शेळकेंची बाग, शांताबाई शेळकेंची बाग आणि सुर्वेंची गिरणी, गदिमांचे घर गदिमांचे घर आणि बालका बालकवींची फुलराणी अन बालकवींची ती फुलराणी, अशी ही फुलराणी. आपणही आपली भाषा, मराठी भाषा अशीच फुलूया, रुजवूया, वाढवूया. पुन्हा एकदा मराठी भाषेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.